हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? पाऊस येतोय का तुमच्याकडं? आमच्याकडं पाऊस लय चालू आहे. डोक्यात लय खाजावतंय माझ्या. नेमक्या वाद झाल्या का काय ती पण काय कळा नाही. पिंकीला म्हणलं बघ डोक्यात ती काय झालंय, गोळ्याची एलर्जी झालेली आहे नुसती मला. मैदाळ खाजावतंय माझ्या डोक्यात आणि ह्याच्यात नुसतं असं खरा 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 खजवते. आणि डोकं धुतल्यावर मग तर लयच खाजावतं येड्यावाने असं होतं. लाईट सकाळपासून ये जा ये जा करते आमच्याकडं. पाऊस चालू झालाय बघा. पोरगं झोपलं का ग? सकाळपासून पोरगं एक रडतंय, काय झालंय त्याला काय कळा नाही. लय रडतंय म्हणजे मैदाळ रडतंय. त्याला मीठ बीट उतरून टाकायचं ग अंगावर. अजून टाकायचं सकाळी. बारक्या लेकराला काय होतं, नजर लागते लगेच, असं होतं. पाऊस चालू झाला इकडं आमच्याकडं मैदाना. हिला म्हणले आता बघ तेवढं डोक्यात माझ्या कवा डोक्यात बघते काय झालं. लय अगो इतकं खाजावते डोक्यात ते माझ्या बेमापच. होय ना. आज येणार म्हणजे पाऊस तर येणारच आहे बरं का, कारण की वातावरण सकाळपासून पावसाचं झालंय. एवढं आबाळ येतंय ना, बेमाप आबाळ येतंय, काय सांगायला सोयच नको, इतकं आबाळ येतंय.
सकाळपासून ऊन तर पडलं.
हा हो ना, बऱ्याच जणीच्या मला कमेंट असतात की आंघोळ करत जा गा, आंघोळ कर अगं आंघोळ कर. तर तुम्हाला काय जणींना आंघोळ केलं तरी बी नाही केल्यावर दिसते आणि नाही केलं तरी नाही केल्यावर दिसते. म्हणून तुम्हाला सांगते, आंघोळ नळाला आमच्या इथं पाणी आलेलं आहे, तर त्या नळाला आंघोळ करताना मी एक व्हिडिओ टाकलाय बघा काल. तर म्हणलं की बघितला नसेल तर बघा तुम्ही. आणि आता <laughs> एक जणीचं म्हणणं होतं की 8 दिवसाची आंघोळ केली, तर हो मी 10 दिवसाची केली, 8 दिवसाची नाही 10 दिवसाची आंघोळ केली. 10 दिवस झाल्याशिवाय आता आंघोळ काय करणार नाही, कारण की थंडी वाऱ्याचा दिवस आहे तर, आणि आजारही पडलं म्हणजे काय करायचं, एकतर पैसा बी नाही दवाखान्यात जायला. सरकारी दवाखान्यात गेलं तर इंजेक्शन करतात आणि हाकालतात, काय साला बिलायला लावत नाही, कळलं का? तर त्यामुळं होय पिंकी, पिंकी हसते. ह्याच्यावर तुझं काय मत हा
लय आंघोळीचा प्रश्न भावा बहिणीला लय आंघोळीचा प्रश्न पडतो.
पडतो का नाही? ह्याच्यावर काय तुझं मत आहे?
काय सांगू,
आंघोळ करावी का नाही करावी?
आंघोळ केली पाहिजे तसं.
केली पाहिजे ना? रोज केली पाहिजे का 10 दिवसात ना का दिसाट?
तुमच्या ह्याने झाली.
नाही, आता बऱ्याच जणींना प्रश्न पडतोय म्हणल्यानंतर त्यांचे उत्तर द्यावेच लागते ते. आणि विषय असा की माहेरला आल्यावर एक लय कोडं पडतंय. आता कसं आहे माहिती आहे का, लेक माते आई बाबाच्या घरी यायची सुद्धा चोरी, म्हणजे इथं ही की कोण भावाची आणि भाऊजाची चोरी आणि दुसरी कोण ही समाजाची चोरी. कसं काय करायचं?
आम्ही काय केलंय?
हा
आम्ही काय केलंय भाऊ भाऊजांची चोरी?
हो का, कशी बोलते चुरू चुरू बघितलं का?
हा?
तुला बी कस
आम्ही काय केलंय का भाऊ बहिणीनं? भाऊ आणि भाऊजांची चोरी म्हणते नाही का? आम्ही काय केलं?
जेवढं प्रोत्साहन गावताय का नाही तिला, प्रोत्साहन देताय का नाही तुम्ही? हा, तर मला हाणून मारून हाकलून लावले तर मी काय माहेरावरनं जाणार नाही, तुम्हाला सांगितलंय. मी माहेरला चालली तर कायमची राहिला, दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतला ही पण मी तुम्हाला सांगितलेला आहे. नवरदेव आता काय जण म्हणत होतं की लग्न कर, तर नवरदेव असला तर नक्कीच सांगा, तुम्ही कॉन्टॅक्ट करा माझ्याबरोबर.
आम्ही बघितलाय नवरदेव.
पिंकी ह्यांनी बघितलाय वाटतं नवरदेव मला.
मी बघितलाय नवरदेव.
कुठला आहे ग मला तरी सांग.
नवरदेव होय.
हा कुठला?
आई आई
अगं सांग की कुठला हाय, कसा हाय दिसायला, गोरा दिसतोय का काळा दिसतोय, माझ्यापेक्षा जाड हाय का पातळ हाय?
देखणं आहे. मी 7-8 वर्षापासून बघते यार. लग्न करून द्यावं त्या नवरदेवाचं.
म्हणजे 7-8 वर्षापूर्वी तिनं बघून ठेवलेला आहे, पण मीच त्या लग्नासाठी तयार नव्हते म्हणून ते काही हे झाले नाही, नाही का, कन्फर्म झालं नाही. आता एक जणीचं म्हणणं आहे की योगी कुत्रे भावाचा परपंच मोडल्याशिवाय काय जाणार आहे, माहेरला जाणार नाही. तर मित्र हाय निघ ना तू तिकडं तुझ्या गावाला माळखांबीला, चल हाल
का? मी का जाव?
हाल, इथं अजिबात राहायचं बीचं नाही तो.
मी का जाव?
बघा मी जा म्हणलं ते जाईना आणि हिचा परपंच मोडून मला काय भेटणार आहे? ही माझं ऐकून तू परपंच मोडायची वेळ तुझा.
मी कुणाचं ऐकून माझा परपंच मोडीन का?
हा बघा म्हणजे मी
अजिबात नाही. नवऱ्याने जरी हाकलून दिलं तरी त्यांचा परपंच मोडणार.
हा बघा ऐका, म्हणजे नवऱ्याने हाकलून दिलं तर हे जाणार नाही, तर माझ्या हाकलल्याने हे जाणार आहे का? आणि माझं ऐकून हे परपंच मोडणार आहे का? उगाच आपलं काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. अर्चनाबाई,
या पावसात भिजाय मला.
तिचं नाव अर्चना आहे, तर अर्चनाला लय मोठी काळजी पडली की भावाचा परपंच मोडल्याशिवाय तर बाये मी तर नाही बरं का माझ्या भावाचा परपंच मोडणार, पण तुझ्यावरनं कळतं की तू नक्कीच भावामध्ये भावजामध्ये ढवळाढवळ करत असशील काय ना काहीतरी, तुझ्या बोलण्यावरनंच कळतंय. आणि दुसरी गोष्ट आहे ना, आमच्यातलं परपंच जे मोडलं ना, हे काही लोक जे बोलणार आहेत ना, ह्यांच्यामुळं बी परपंच आमचं मोडलेलं होतं माहिती आहे का. काही जी लय बघायचं का नाही असं तसं झालं हे झालं ते झालं, त्यांच्यामुळं काही लोक आहेत का नाही, उलट काही लोक परपंच मोडायला त्यात सहभागी असतात आणि दुसऱ्याला आहे का नाही कारणीभूत करू नका तुम्ही विनाकारण, कळलं का? समजलं? राहिला विषय माझा, मी तर माहेरातच राहणार आहे इथंच.
आम्ही बी जाऊ
आणि करून बी खाणार नाही मी, हो का, हिच्या जीवा बसून खाणार आहे मी. मग हे हा, मग हे घालल न घालल तो प्रश्न तिचा आला.
माझ्या जीव खायला घालणार आहे.
हिंडणार फिरणार, आंघोळ मनाला वाटलं तर करणार, नाही तर आंघोळ नाही करणार.
घालत नाही. आंघोळ मनाला वाटलं तर करा.
हा, मनाला जर माझ्या वाटलं की आज आंघोळ करायची तर करणार, नाही तर नाही करणार.
म्हणजे आज तुमचं मन नाही का आंघोळ करायची?
आज माझं मन नाही हो का, पावसात दिसतोय, पाऊस आलाय आहे का. एकतर वातावरण झालंय, जीवाला नाही बरं, सर्दी खोकला झाला. एकतर मला इथं भ्या वाटतंय, गेल्या बारानं आले तेव्हा माझा श्वास बंद पडला होता, तशी मला सर्दी बिर्दी झाली किंवा काय झालं, श्वास बंद पडला तर आता पैसा पण नाही दवाखान्यात जायला. त्यामुळे रोज आंघोळ करून कुणाचं भलं झालं तेव्हा माझं होणार आहे, काय का नाही?
बरोबर आहे हो. रोज आंघोळ करून कोणाचं भलं.
हा, रोज
आंघोळ केलीच नाही पाहिजे नियमाने. तुम्ही पण ध्यानात ठेवा, आंघोळ करायची नाही.
हा मग खुशियाँ किसी से मांग के नहीं ली जाती, खुशियाँ अपने आप हमको लेनी पड़ती है. बरोबर आहे का नाही? आपण आपल्यात आनंदी राहायचं. ही जग समाज तर काय बोलायला नावं ठेवायलाच असते.
बघा, त्यापेक्षा तवा गोरा काढला.
बघू, माझ्यापेक्षा तिनं तवा गोरा काढलाय, बघू दाखव. हा, लय गोरा काढलाय, आईसारखा काढला. आईचा तवा तिनं आईसारखा काढला. हा, मला नाही ग बाई निघत, अवसानच राहिलं नाही तर निघल तरी कसा. उठला उठला, पळा
बया, पळावं इकडं.
पळा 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 पळा. पोरगच लय किकाळते, लय वराडते, लय होते. तर मला त्या अर्चनाबाईला म्हणायचं आहे, अर्चनाबाई तुम्ही काय जास्त डोकं चालवू नका आमच्यात. कुणी कुणाचा परपंच मोडायचा न कुणामुळं कुणाचा ऐकून परपंच मोडायचा, ही ज्या त्याच्यावरती काही गोष्टी अवलंबून आल्या तर तू नको बाई मला सांगू परपंच मोडायचं आणि परपंच नाही मोडायचं. राहिला विषय माझा माझा तर मी हिथंच राहणार आहे. मी तुला सांगितलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये. माझ्या झोपला का? होय ना? तर मी माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी इथंच राहणार आहे, म्हणून मी काय कुठं जाणार नाही. तर आता बघू, मी ब्लाऊज शिवायची मशीन आणायचं म्हणत होती, पण सध्या पैसे आ
हो, खरंच आणा. आणा, आणा, खरं तुमचं बघू शिकली.
तर सध्या पैशाचं जरा जजमेंट नाही आपल्याकडे, त्यामुळं राहिलंय.
लय भारी चालेल.
कशाला पावसात भिजते तू?
म्हणून भेटते.
अजून त्या राजाला कर दवाखान्यात न्यायला. हा, अगं असे कसे हाईच होय ग, पडशील ना आजारी.
नाही, ते औषध गोळ्या घरात. जाईन बया दवाखान्यात नाही जायची तर सरकारी दवाखान्यात तर जाऊन येईल.
नव सरकारी जाऊ दे, पण पडशील ना आजारी पावसा पाण्यात. हो ना घरात का मजाला आले?
तुमच्या भावाला नाही ताप येत.
हा
तुमच्या भावाला नाही दवाखान्यात उतरते येईल.
बा कशी आली पावसात मजाला आहे का? हो का?
काय करू मग, धुणं पडतंय की पोरगं झोपलंय तर.
हा, आणि धुणं धुतलं तर काय वाळणार आहे का ते धुणं?
काय वाढलं तरी पोरगं झोपलंय तोवर घेऊन टाकावं. परत ते उठल्या आहे की बसतो रडत.
तर तुझं तू आवर, कपडे घेऊन निघितलं, इथनं निघायचं. परपंचा मोडणार आहे तुमचा.
कसं मोडणार?
तर माझं ऐकून परपंचा मोडायचा काय?
कसं मोडणार आहे?
हा.
कसं मोडणार?
काय माहिती आता म्हणणार तिच्या म्हणण्यानुसार. तिला इथे कसा गारच्या परपंच मोडू तेवढं सांग मला राणी.
कसं मोडायचा? काडकीनं मोडायचा?
कडकीनं मोडायचा आहे का धडदिसनं मोडायचा आहे तेवढं मला सांग. कमेंट कर मग मला.
बाई, माणसं तर बोलते काय गेली.